समाजाला अंमली पदार्थाच्या विळख्यातून दूर ठेवण्यासाठी पोलीस विभागातर्फे राबवण्यात येत असलेल्या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेला अर्जुनी मोर शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सरस्वती विद्यालय अर्जुनी मोर येथील विद्यार्थी, शिक्षक व नागरिक यांच्या सहभागातून प्रभात फेरी काढण्यात आली. सरस्वती विद्यालयापासून तहसील कार्यालयापर्यंत काढल्या काढलेल्या या प्रभात फेरीतून अंमली पदार्थ विरोधी संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांना अंमली पदार्थ विरोधी शपथ देण्यात आली. त्यानंतर एस एस जे महाविद्यालय अर्जुनी मोर येथील विद्यार्थ्यांनी भारत माता चौक, बसस्टँड व आठवडी बाजार परिसरात प्रभावी पथनाट्य सादर करून नागरिकांमध्ये जनजागृती केली. पथनाट्यानंतर नागरिकांनाही अंमली पदार्थ विरोधी शपथ घ्यावी लागली. याशिवाय police station Arjuni Mor, police station Keshori, police station Navegaon Bandh येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या सहभागातून शहराच्या मुख्य रस्त्यावरून भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. रॅलीतून युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात जागृती घडवून आणण्यात आली. त्यानंतर पोलीस स्टेशन अर्जुनी मोर येथेही पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना शपथ देण्यात आली. या अभियानाचे नेतृत्व पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के अर्जुनी मोर, योगिता चाफले नवेगाव बांध व मंगेश काळे केशोरी यांनी केले. संपूर्ण अभियानाला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून सर्वत्र पोलीस विभागाच्या उपक्रमाचे कौतुक होत आहे. गाव माझा न्यूजकरिता संतोष रोकडे, अर्जुनी मोर, गोंदिया.